नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
विविध मागण्यांसाठी सारशिव गावातील तरुणांचे उंच टॉवरवर चढून आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील सारशिव गावातील जिल्हा परिषदच्या शाळेभोवती मोठ्या प्रमाणात अवैध अतिक्रमण करण्यात आले आहे, ज्याचा शाळेतील विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या प्रमुख मागणीसाठी गावातील विविध समस्या संदर्भात अनेकदा पंचायत समितीकडे तक्रार करण्यात आल्या, मात्र अजूनही दखल घेतली जात नसल्याने संतप्त झालेल्या गावातील तरुणांनी तीनशे फूट उंच टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत खाली उतरणार नसल्याचा पवित्रा या लोकांनी घेतला आहे.
मराठी पूर्व माध्यमिक शाळा सारशिव येथील अतिक्रमण काढण्यासाठी गेल्या दोन वर्षापासून पंचायत समिती मेहकर येथे पाठपुरावा करत असूनसुद्धा पंचायत समिती येथील कर्मचारी हे नेहमी अ, सरपंच, सचिव, विस्तार अधिकारी यांना पाठीशी घालत आहे. कित्येक वेळा त्यांनी लेखी आश्वासन दिले की अतिक्रमण काढू. एवढं अतिक्रमण केलेले संबंधित अ, व्यक्तींनी, कारण ते सरपंचाचे नातेवाईक असल्यामुळे सरपंच व सचिव त्यांच्यावर कारवाई करत नाही. विद्यार्थ्यांना साधा मोकळा श्वास पण घेता येत नाही. एवढं अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे. साध्या शाळेच्या खिडक्यासुद्धा उघडता येत नाही. एवढं असूनसुद्धा सचिव हे पंधरा पंधरा दिवस गावामध्ये येत नाही, तरी देखील पंचायत समितीकडून कुठल्याही कारवाई त्यांच्याकडे कारवाई केल्या जात नाही.